अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत प्रलंबित प्रकरणांचा गतीने निपटारा करा, जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांचे आदेश. समाज कल्याण विभाग, पोलीस विभाग व न्यायालयीन विभाग यांच्या परस्पर समन्वयातून अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा जलद निपटारा करा, असे निर्देश जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांनी दिले. जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची बैठक जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार, पोलीस उपाधीक्षक गृह सतीश माने, सहाय्यक संचालक व सरकारी अभियोक्ता रश्मी नरवाडकर, जिल्हा सरकारी वकील विवेक शुक्ल, समाज कल्याणचे कक्षाधिकारी SS Bagdekar, police निरीक्षक श्रीमती SS Waghmare, LCB शाखेचे श्री पालखे, समाज कल्याण निरीक्षक KR Pandav, समितीचे सदस्य निरंजन कदम, राजू मालेकर यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.